नमस्कार, मी भाग्यश्री, BAKHARLive मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर मराठा आरक्षण ही मागणी महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी नाही. गेली अनेक वर्ष ही मागणी होतीये आणि या मागणीसाठी वेगवेगळ्या टप्प्यावर आंदोलनं देखील झाली आहेत. या आंदोलनाचं अनेकांनी नेतृत्व देखील केलंय. मात्र मराठा आरक्षणाच्या या आंदोलनात सर्वाधिक चर्चेला गेलेलं नाव म्हणजे मराठा आंदोलक manojjarangepatil. आज त्यांच्या या आंदोलनाला एक वर्ष पूर्ण होत आहे. त्या निमित्ताने त्यांनी अंतरवली सराटीत उपोषणस्थळी जाऊन आपल्या कार्यकर्त्यांची भेट घेतली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला नमन देखील केलं. याच पार्श्वभूमीवर आज आपण बोलणार आहोत आणि त्यासाठी BAKHARLiveच्या स्टुडिओमध्ये ज्येष्ठ पत्रकार अविनाश थोरात सर आपल्यासोबत आहेत आणि BAKHARLiveचे संपादक उमेश घोंगडे सर देखील आहेत. सर, मी जशी प्रस्तावना केली त्या प्रकारे manojjarange यांच्या आंदोलनाला आज एक वर्ष पूर्ण होत आहे. मराठा आंदोलनाचा इतिहास हा महाराष्ट्राला नवीन नाहीये, आरक्षणाचा इतिहास नवीन नाहीये, मात्र manojjarange यांचं आंदोलनच सर्वाधिक का चर्चेला गेलं? हम्म.
तर तुम्हाला मी फक्त करेक्ट करतो की manojjarangepatil यांचं आंदोलन गेल्या वर्षी सुरू झालं नाही.
हम्म.
ते साधारणतः गेल्या दहा बारा वर्षांपासून, म्हणजे अगदी तारीख सांगायची तर दोन हजार अकरा सालापासून मराठा आरक्षण या विषयावर काम करतायत.
हम्म. हम्म.
शिवबा नावाची संघटना त्यांनी स्थापन केली आणि या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी अनेक वेळा आंदोलन केली, वैयक्तिक पातळीवर केली, सामाजिक पातळीवर केली.
हम्म.
अनेक वेळा त्या त्यावेळेचे राज्यकर्ते त्यांना भेटले होते. एकोणतीस ऑगस्ट जे आंदोलन गेल्या वर्षीचं होतं ते आंदोलन अधिक चर्चेत येण्याचं कारण म्हणजे एकोणतीस ऑगस्टला आंदोलन सुरू झालं.
हो. हम्म. हम्म.
साधारणतः चार सप्टेंबरला पोलिसांनी आंदोलनस्थळी जाऊन manojjarangepatil यांची तब्येत बिघडली होती, तर तिथे लाठीचार्ज झाला आणि तो लाठीचार्ज झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात त्याचा इतका मोठा इफेक्ट झाला की manojjarangepatil हे नाव संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचलं.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे एका अर्थाने असं म्हणता येईल की त्या लाठीचार्ज हाच त्या आंदोलनाचा सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा ठरला.
हम्म. ठरला.
आता त्या लाठीचार्जचं manojjarangepatil आतापर्यंत भांडवल करतायत.
हम्म. हम्म.
म्हणजे ते दरवेळेस ते अजूनही तेच म्हणतात. म्हणजे त्याच्याबद्दल देवेंद्र फडणवीस गृहमंत्री यांनी वेळोवेळी स्पष्ट केलेले आहे.
हो.
आणि कसं असतं की समजा एखादं आंदोलन चालू असतं तर त्यावेळी पोलीस काय करतात की पोलीस त्या त्यावेळी निर्णय घेत असतात.
हा.
आता ते आता आपण त्याच्यात पडायला नको, परंतु manojjarange पाटलांचं ते आंदोलन झालं आणि त्यानंतर गेले वर्षभर मराठा समाजाला सगळे जे प्रस्थापित नेते होते तर त्यांच्यापेक्षा manojjarangepatil यांच्या रूपाने एक नवीन आशा दिसली आणि ती आशा निर्माण झाल्यामुळे त्यांच्या मागे खूप मोठ्या प्रमाणावर लोक गेले.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे आता एक सांगायचं तर मराठा आरक्षणाचं आंदोलन जे आहे तर अण्णासाहेब पाटील जे माथाडी कामगारांचे नेते होते तर त्यांनी मराठा आरक्षणासाठी डोक्यात गोळी झाडून घेतली होती.
हम्म. कामगाराचे नेते होते. हो.
म्हणजे मराठा आरक्षणाला हा इतिहास आहे.
इतिहास.
आणि manojjarangepatil यांचंही कौतुक यासाठी करायला हवं की त्यांनी म्हणजे जे दोन तीन उपोषणं केली तर त्यात त्यांनी अगदी स्वतःची तब्येत पणाला लावली.
हम्म.
बरं.
आणि लोकांना कसं आहे की आता आपण जर पाहिलं आता समाजामध्ये तर एक साधा फाटका माणूस की जो त्याच्या मागे काही म्हणजे अशी पूर्व परंपरा नाही, ज्याच्या मागे काय असं फार मोठं पाठबळ नाही, तो लढतोय, ह्याच्यामुळे मराठा समाज त्यांच्या मागे गेलं.
हम्म. इतिहास नाही. हम्म. हम्म.
आणि आता गेली एक वर्षभर त्या आंदोलनाला खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळते, त्याला त्याचा इम्पॅक्ट झालाय आणि त्यांना प्रतिसादही मिळतो.
हम्म. सर, या याला जोडूनच एक विचारते की मरा ज्यावेळी तुम्ही जो लाठीचार्जचा उल्लेख केला त्यावेळी सगळीच राजकीय जी नेते मंडळी होती ती मनोज जरांगेंना जाऊन भेटली. त्यानंतर त्या बातम्या यायला लागल्या, वाढायला लागल्या, तिथून ते आंदोलन वाढलं. त्यानंतर मग मुंबई जरांगेंची मुंबईची यात्रा असेल, त्यांनी जो तो प्रवास केला तो प्रवासही खूप माध्यमातून चर्चेला गेला.
बरोबर.
त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यांची भेट घेतली, जी आर निघाला, पुन्हा उपोषण झालं. हे सगळं सुरू असताना म्हणजे हे चक्र झालं, पुन्हा परत परत उपोषण झालं. लोकसभेच्या आधी आचारसंहिता लागायच्या आधी त्यांना उपोषण थांबवावं लागलं. या सगळ्या प्रक्रियेमध्ये मनोज जरांगेंनी एक वर्षात काय साध्य केलं हा दोघांनाही प्रश्न आहे.
मनोज जरांगेंनी एका वर्षात साध्य काय केलं त्याचं एकच उत्तर देता येईल की जे त्यांची कुणबी दाखल्यांची मागणी होती, म्हणजे ते अजूनपर्यंत ते स्पष्ट झाले नाही, परंतु कुणबी दाखल्यांची जी मागणी होती ती खूप मोठ्या प्रमाणावर पूर्ण झाली.
हम्म. हा, पूर्ण झालं.
म्हणजे एक आकडा आला होता की साधारणतः पंचावन्न लाख कुणबी दाखले मिळाले.
बरोबर.
हम्म.
पण त्याच्यामध्ये एक फक्त अजून म्हणजे संभ्रम आहे की ते कुणबी दाखले जे आहेत त्याची व्हॅलिडिटी झाली का, म्हणजे जात पड पडताळणी झाली का, तर ती झाली का नाही माहित नाही अजून.
हम्म. हम्म.
परंतु गावोगावी अनेक गावांमध्ये कुणबी दाखले मिळाले.
हम्म.
तर कुणबी दाखल्यांचा एक इतिहास सांगतो की महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मराठा समाजाकडे कुणबी दाखले आहेत. पंजाबराव देशमुख नावाचे जे एक नेते होते, तर ते त्यांनी त्यावेळेस त्यांना खूप विजनरी नेते होते, तर त्यांनी मराठा समाजाला सांगितलं की तुम्ही कुणबी दाखले काढून घ्या.
हम्म. हम्म.
आणि कारण मराठा समाजाच्या सातबारावर वगैरे ते कुणबी उल्लेख असायचा, तर ते कुणबी दाखले काढून घेतले.
हम्म. हम्म.
पश्चिम महाराष्ट्र किंवा मराठवाडा याच्यामध्ये लोकांनी कुणबी दाखले काढून घेतले नव्हते.
हम्म.
तर याचं एक कारण असं सांगितलं जातं, म्हणजे अनेक विश्लेषक असं म्हणतात की त्यावेळी कुणबी असणं हे मराठा समाजाला थोडंसं कमीपणाचं वाटत होतं, तर त्याच्यामुळे ते कुणबी दाखले जे निघाले तर ते मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं यश आहे.
हम्म. हम्म. कमीपणाच हम्म. हम्म. हम्म.
परंतु दुसरं जे आहे की दहा टक्के आरक्षण, तर हे दहा टक्के आरक्षण याच्या अगोदरही आरक्षण महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हाही दिलं होतं.
हम्म. हम्म.
त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं सरकार असतानाही आरक्षण दिलं आणि ते आरक्षण उच्च न्यायालयात टिकलंही होतं.
हम्म. हम्म.
नंतर दुर्दैवाने महायुतीचं सरकार आलं आणि महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयात जी केस चालली होती तर त्यावेळी काही प्रॉब्लेम आले, वकील चांगले दिले गेले नाहीत किंवा काय खूप गोष्टी त्यामध्ये झाल्या, पण त्यावेळेस ते आरक्षण सर्वोच्च न्यायालयात नाकारलं गेलं.
हम्म. हम्म.
पण उच्च न्यायालयाने ते आरक्षण देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आरक्षण उच्च न्यायालयाने मान्य केलं होतं.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे मनोज जरांगेंनी मिळवलं काय तर फक्त कुणबी दाखले मिळवले.
हम्म.
आणि एक दुर्दैवाने एक सांगावंसं वाटतं की ह्या सगळ्या आंदोलनाच्या एक वर्षाच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनामध्ये खूप मोठे बदल झाले.
हम्म. हम्म. हम्म.
महाराष्ट्राची अगदी एक जातीय फाळणी झाली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. गावोगावी म्हणजे आता आपण जेव्हा फिरतो सगळीकडेच सगळीकडेच झालं, मराठवाड्यातच नाही फक्त, की गावोगावी म्हणजे अक्षरशः अनेक गावात तर असं आहे की म्हणजे मराठा समाजाच्या दुकानदाराकडून खरेदी करायची नाही किंवा ओबीसी समाजाच्या दुकानदाराकडून खरेदी करायची नाही.
मराठवाड्यात विशेष करून जास्त बघायला मिळालं. हम्म. हम्म. नाही. हम्म.
हे जे झालं ह्या मनोज जरांगे पाटलांचा दोष आहे का असं मी अजिबात म्हणणार नाही, परंतु ह्या सगळ्या आंदोलनाची जी ग्रॅव्हिटी वाढली तर त्यामुळे महाराष्ट्राचं जातीय जे वातावरण आहे तर हे वातावरण खूप दूषित झाले.
हम्म. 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 ध्रुवीकरण होतं.
म्हणजे सगळेच नेते त्याच्याबद्दल बोलतायत, सगळे करतायत, परंतु आता असं झालंय वातावरण की त्याच्यावर कुणालाच काही करता येत नाही.
हम्म.
तुम्ही जे विचारलं जरांगे पाटलांनी वर्षभरात काय मिळवलं, तर आत्ता अविनाशजी म्हटले तसं त्यांनी कुणबी दाखले मिळवले, त्याचे सरकारी आकडा पंचावन्न लाख आहे, जो काय असेल तो असेल.
हम्म. हम्म. हम्म.
जरांगे पाटलांची सगळ्यात मोठी जी मागणी आहे त्या एकूण ज्या मागण्या त्यातल्या दोन मागण्या त्यांच्या शिल्लक आहेत.
हम्म. ओबीसी.
एक म्हणजे थेट ओबीसीतून आरक्षण
हम्म.
आणि दुसरं सगळे सोयरे मान्य करा.
हम्म.
तर मला असं वाटतं की सगळे सोयऱ्यांच्या संदर्भानं बरंच राजकारण झालं. जी आर काढला होता, मग तो पुन्हा रद्द केला, तो रद्द रद्द केलेला जी आर हा फडणवीसांमुळे रद्द झाला असा आरोप सुद्धा आजही जरांगे पाटील करतात.
हम्म. करता.
मुळामध्ये काय आहे की त्यांनी काय मिळवलं, आजच्या आपल्या खरं तर चर्चेचा एक वर्ष झालं त्या निमित्तानं जरांगे पाटलांनी या वर्षभरात आरक्षणाच्या पातळीवर काय मिळवलं हा आपल्या चर्चेचा विषय आहे.
हम्म.
मुळामध्ये आता अविनाशजी म्हटले तसं त्यांनी कुणबी दाखले त्यांच्या पदरात काय पडलं तर कुणबी दाखले सरकारने मान्य केले, त्याचे आकडे वेगवेगळे असू शकतील, मात्र सगळे सोयऱ्यांचा विषय कायम राहिला.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यात महत्वाची जी त्यांची मागणी आहे ती थेट ओबीसीतून आरक्षण, जे कुठल्याही महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षाला, कुठल्याही राजकीय पक्ष सत्तेवर असेल तर त्याला ते देणं शक्य नाहीये.
हम्म. ओबीसी कोट्यातून. हम्म. शक्य नाहीये.
राज्य पातळीचा मुळात हा विषयच नाहीये.
विशेष.
त्या पलीकडे खरं महत्वाचं काय घडलं तर गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्रामध्ये, आत्ता अविनाशजींनी उल्लेख केला, मी तो रिपीट करतोय, गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्राच्या एकूण राजकारणामध्ये, एकूण समाजकारणामध्ये जातीचं जे विष आहे की हा हा या जातीचा आहे, हा त्या जातीचा आहे, आणि मग मनामध्ये कुठंतरी एकमेकाविषयी म्हणजे अगदी जवळचे मित्र आहेत पण ते जातीत वाटले गेलेत.
हम्म. हम्म. हम्म.
आज परवा तुम्हाला आठवत असेल राज ठाकरेंनी एक अनुभव सांगितला, कॉलेजची शाळेतल्या मुली, कॉलेजची मुलं सुद्धा जातीत विभागलेली आहेत, जे पूर्वी कुठल्याही शाळांमध्ये, कुठल्याही कॉलेजेसमध्ये ही परिस्थिती कधीच नव्हती.
हो, शाळेतल्या मुली पुरोगामी महाराष्ट्रात.
म्हणजे जातीयता आहे का महाराष्ट्रात तर ते निश्चितपणे आहे, पण दुसऱ्या जातीचा द्वेष करणारी जातीयता महाराष्ट्रात नव्हती.
हम्म. हम्म.
गेल्या वर्षभरामध्ये आरक्षण मिळायचं तेव्हा मिळेल, मिळेल की नाही आपल्याला माहित नाहीये, पण हे जे झालेलं आहे हे भरून कसं निघणार हा खरा तर प्रश्न आहे.
हम्म. सर, निश्चितच हा एक म्हणजे सामाजिक ध्रुवीकरण किंवा मराठवाड्यातली जी लोकसभेला परिस्थिती आपण पाहिली, एकूणच ही सगळी परिस्थिती ज्यावेळी बघतो आणि आता येऊ घातलेल्या विधानसभा आपण जेव्हा बघतो त्यावेळी मराठवाड्यातच नाही, आता तर महाराष्ट्रात जरांगे फॅक्टर कसा काम करेल आणि जरांगे वेळोवेळी भाजपला असेल किंवा युती सरकारला असेल धमक्या देतात आणि राजकारणात उतरू, इतके पाडू, इतके उभे करू, ही त्यांची भूमिका आहे.
ते ठीक आहे. मला काय वाटतं की आता यांनी जो शब्द वापरला ना की महाराष्ट्राची सामाजिक फाळणी झाली आहे, खरं तर हा अत्यंत समर्पक शब्द आहे.
हम्म. हम्म. हम्म.
खरोखरच ग्रामीण भागात तुम्ही जर फिरलात, विशेषतः मराठवाड्यात फिरलात, हे तंतोतंत खरं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अगदी शहरात नाही असं नाही, शहरांमध्ये पण आहे, पण त्याची तीव्रता तुम्हाला मराठवाड्यात खूप दिसते, गावागावांमध्ये दिसते.
हम्म. हम्म.
खरोखरच सामाजिक फाळणी झाली की काय महाराष्ट्राची, असं चित्र निश्चितपणे महाराष्ट्रात आहे.
हम्म.
दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की निवडणुकीच्या राजकारणात या सगळ्या विषयाचा फायदा घेतला जातो.
किती इम्पॅक्ट?
मला तर असं अगदी थेटपणे सांगावंसं वाटतं की लोकसभेच्या आधी हे सगळं सुरू झालं, लोकसभेत त्याचे जे काही निकाल यायचे ते आले. आता पुन्हा एकोणतीस सप्टेंबरपासून जरांगे पाटील उपोषणाला बसणार आहे.
हम्म.
लक्षात घ्या, एकोणतीस सप्टेंबरपासून ते उपोषणाला बसतील आणि साधारणपणे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा दहा तारखेपर्यंत कधीतरी आचारसंहिता लागू होईल.
आचारसंहिता लागू शकते.
म्हणजे मला असं वाटतं की या सगळ्या विषयाचा वापर जो आहे तो केवळ लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक याच्यापुरता केला जातोय की काय, याच्या मागं कोण आहे, कोण करायला लावतोय की जरांगे पाटील स्वतःच मराठा समाजाचे नेते आहेत, मराठा मराठवाड्यातल्या त्यांनी जे म्हणतात की गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, ते सगळं आपण मान्य करूया.
हम्म. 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 हम्म.
मात्र लोकसभा निवडणूक आणि मग विधा हा विधानसभा निवडणूक हा जो विषय तापत ठेवला जातोय, निश्चितपणे याच्यामध्ये केवळ निवडणुका म्हणजे मराठा समाजाला आरक्षण हवं का तर हवं ते द्यायला पाहिजे, कोणत्या मार्गाने द्यायचं आहे त्याला जी कुठली एक अथॉरिटी राज्य सरकार ते देऊ शकत नाही, लोकसभेत विधेयक आणावं लागेल वगैरे वगैरे, ते मिळायचं तेव्हा मिळेल, मिळायला पाहिजे अशी भूमिकाच आपली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मात्र त्यासाठी जी किंमत समाज म्हणून राज्य म्हणून आपण जी मोजतोय ती यांनीच वापरलेला शब्द जो आहे सामाजिक फाळणी, तो फारच महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत वाईट आहे.
हम्म. हम्म.
आता दहा मिनिटापूर्वीच जरांगेने पुन्हा एकदा आव्हान आव्हान दिलंय देवेंद्र फडणवीसांना, त्यांनी आव्हान असं दिलं की तुमच्या एकशे तेरा की काय अशा आम्ही जागा पाडू असं चॅलेंज दिलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मला असं वाटतं की एक कुठली तर व्यक्ती आहे ती काय सत्तेत असेल किंवा सत्तेच्या बाहेर असेल, एका विशिष्ट व्यक्तीला टार्गेट ठेवून ज्या पद्धतीनं गेले काही महिने आपण ऐकतोय, बो एकूण राजकारण चाललंय, जी काही वक्तव्य ऐकतोय, हे महाराष्ट्राच्या संस्कृतीत यापूर्वी कधीही नव्हतं.
हम्म. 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 बघतोय. हम्म.
अशी खालच्या पातळीवरती एका विशिष्ट व्यक्तीला टार्गेट करणं हे कधी महाराष्ट्रानं बघितलेलं नव्हतं.
हे विधानसभा निवडणूक जी आहे तर आमच्या मित्रांची अशीच एक चर्चा झाली होती जेव्हा मनोज जरांगेंचं आंदोलन अगदी भरात होतं की मनोज जरांगे अरविंद केजरीवाल होतील का, म्हणजे दिल्लीमध्ये जे अण्णा हजारेंचं आंदोलन झालं त्या आंदोलनातून अरविंद केजरीवालांचं नेतृत्व उभं राहिलं आणि त्यांनी दिल्ली विधानसभा निवडणुका लढवल्या आणि ते मुख्यमंत्री झाले.
हम्म. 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 हा. आंदोलन झालं. हम्म. मुख्यमंत्री झाले.
तर मनोज जरांगे असं होतील का?
हम्म.
तर त्याचं उत्तर नाही असं आमच्या सगळ्यांच्या चर्चेमध्ये असं आलं. त्याचं कारण असं की एकतर मनोज जरांगेंच्या मागे तशा पद्धतीने संघटनात्मक बांधणी नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मनोज जरांगेकडे जे लोक येत आहेत ते सगळे लोक उत्स्फूर्तपणे येत आहेत.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे आपण संपूर्ण भारताचा इतिहास पाहिला, महाराष्ट्राचा इतिहास पाहिला तर एका जातीच्या मागे कधी आजपर्यंत महाराष्ट्र गेलेला नाही.
हम्म. हम्म.
जर तर तसा तो गेला असता तर कदाचित शरद पवार जे मराठ्यांचे म्हणजे त्यावेळेस मराठा स्ट्रॉंगमन असं शरद पवारांना इंग्लिश पेपरमध्ये शरद पवारांना मराठा स्ट्रॉंगमन असं म्हणतात, तर ते हे मुख्यमंत्री झाले असते, म्हणजे मुख्यमंत्री स्वतःच्या बळावर झाले असते.
हम्म. म्हटलं जायचं. हम्म. हम्म.
म्हणजे जसं उत्तर प्रदेशात मुलायमसिंह यादव किंवा ममता बॅनर्जी तशा पद्धतीची सत्ता शरद पवारांना मिळाली नाही, तशा पद्धतीची सत्ता दुसऱ्या कुठल्याही नेत्याला मिळाली नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कारण आपला जो समाज आहे तो खूप एकजिनसी समाज आहे आणि तो असा जात नाही.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे जातीच्या आधारावर मराठा समाजाचा एखादा व्यक्ती आहे आणि त्याला राजकारणामध्ये खूप चांगलं भवितव्य असं म्हणता येणार नाही, परंतु आता पाड पाडू असं म्हणता येईल.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे पाडणं जे आहे ते मात्र थोडंसं त्याच्यामध्ये असं म्हणता येईल की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस म्हणजे आपण जर पाहिलं तर अनेक ओबीसी नेत्यांना म्हणजे छगन भुजबळ यांच्यासारख्या नेत्यांना अनेक मतदारसंघात फिरणं मुश्किल झालं होतं.
हम्म. हम्म. जो हम्म. हम्म. हो.
म्हणजे त्यांच्याच पक्षाच्या नेतृत्वाने की तुम्ही नका जाऊ प्रचाराला, म्हणजे जे पूर्वी स्टार प्रचारक होते ते त्यांना जाता आलं नव्हतं.
हम्म. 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 हम्म.
तर अशा पद्धतीचं वातावरण होते. आणि ह्याच्यामध्ये एक आणखी एक मला असं वाटतं की एका बाजूला मराठा समाज, एका बाजूला ओबीसी.
हम्म. हम्म.
आता ओबीसी आपण नेहमी शब्द वापरतो ओबीसी, परंतु ओबीसी समाज जो आहे ना तो ओबीसी समाज म्हणजे कुठला समाज?
हम्म. हम्म.
ओबीसी असा एक जिन्सी नाहीये, वेगवेगळ्या जाती आहेत त्याच्यामध्ये आणि त्या सगळ्या जाती ह्या एकत्र कधी येत नाहीत.
नाहीये. हम्म.
तर त्याच्यामुळे जर आपण असा विचार केला विधानसभेच्या वेळेस की मराठा समाज एका बाजूला आहे, ओबीसी समाज एका बाजूला आहे, तसं मला वाटतं की महाराष्ट्राचं आतापर्यंत जे पुरोगामी महाराष्ट्र आपण म्हणतो, महाराष्ट्राला संतांची परंपरा होती, महाराष्ट्रामध्ये विचारवंतांची परंपरा होती, तर आत्ताचं जे वातावरण आहे ते जातीच्या आधारावर राजकारण हे महाराष्ट्रात चालेल असं मला वाटत नाही.
हम्म. हम्म.
आरक्षणाला वर्ष, जरांगेंच्या आंदोलनाला वर्ष झालं म्हणून आपण आज ही चर्चा करतोय, बोलतोय.
आंदोलनाला वर्ष चर्चा करतो.
मला असं वाटतं की याच्यामधलं जे राजकारण आहे हे आपण खरं तर समजून घेतलं पाहिजे.
हम्म.
शरद पवार महाराष्ट्राचे मला वाटतं चार वेळा मुख्यमंत्री होते.
हम्म.
सर्वाधिक काळ ते मुख्यमंत्री, सर्वाधिक काळ म्हणजे सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री होते.
हम्म.
ते मराठा समाजाचे नेते आहेत, आताही म्हणते ते मराठा स्ट्रॉंग म्हणून देशात त्यांची ओळख आहे. असं असताना तुम्ही जर पवारांचा एकूण इतिहास बघितला, एकूण राजकीय इतिहास गेला चाळीस पन्नास वर्षातला, तर त्यांनी मराठा आरक्षणाला कधी थारा दिला नव्हता.
हम्म.
मराठा आरक्षणासाठी कधी त्यांनी प्रयत्न केले नाहीत. आणि आता मात्र ते एकूण राजकीय वातावरण राज्यातलं पाहून सत्तेची पोळी कशी भाजून घेता येईल या भूमिकेतनं अत्यंत सावधपणे पावलं टाकतायत.
हम्म. हम्म. हम्म.
मला असं वाटतं की आत्ताची एकूण जी काही राजकीय परिस्थिती आहे त्याचा ते फायदाच घ्यायचा प्रयत्न करतायत.
हम्म.
मी हे जाणीवपूर्वक बोलतोय याच्यासाठी की जे ज्यांना आपण मराठा स्ट्रॉंग म्हणून म्हणतो, जे महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री झाले, त्यांनी मराठा आरक्षणासाठी कधीच काही केलेलं नाही.
हम्म. हम्म.
आता मात्र मराठा आरक्षणाच्या नावाखाली जर आपल्याला राजकीय फायदा होत असेल तर मात्र ते बघा कशी भूमिका घेत आहेत.
हम्म.
अत्यंत सावध भूमिका आहे. ओबीसीतून आरक्षण मिळू शकत नाही, देता येऊ शकत नाही, हे खरं तर शरद पवारांसारख्या जाणत्या नेत्यांना महाराष्ट्राला सांगण्याची गरज आहे, आंदोलन करतायत त्यांना सांगण्याची गरज आहे.
हम्म. बिलकुल.
मात्र शरद पवारांसारखा एक मोठा जाणता नेता अत्यंत बोटचेपी संधी साधूपणाची भूमिका घेताना दिसतोय.
आता याच्यामध्ये एक आणखी मला ऍड करायला आवडेल की गेल्या दोन दिवसांपासून अजित पवारांची जनसन्मान यात्रा आहे, तर अजित पवारांसारखा नेता वेगवेगळ्या ठिकाणी जातोय आणि मराठा आंदोलक त्यांना घेराव घालतोय, म्हणजे कशा पद्धतीने स्टेजवर येऊन आजही तसंच झालं.
हम्म. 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 हो, काल स्टेजवर येऊन त्यांना हो.
दुसरी एक आणखी एक राज ठाकरे, राज ठाकरे हॉटेलमध्ये बसले होते.
हम्म. हम्म.
सातशे आठशे मराठा आंदोलकांचा जमाव, म्हणजे राज
हो.
बाहेर
ठाकरेंचं जर आपण पाहिलं तर राज ठाकरेंची जी एक प्रकारची जी रुबाब आहे, तर त्यांना असं त्या आंदोलकांना बोलून त्यांच्याशी चर्चा करावी लागली, ते आंदोलक त्यांच्याशी अशा अगदी म्हणजे हे करतायत.
हो. रुबाब आहे तोला.
तर महाराष्ट्राचं वातावरण किती बिघडलंय आणि पुढच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत तर त्या निवडणुकांमध्ये ह्याचा किती परिणाम होणार आहे?
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आता
म्हणजे एकूणच सगळ्याच राजकीय पक्षावर मराठा आरक्षणाचा दबाव आहे का असं दिसतं?
निश्चितपणे निश्चितपणे आहे.
दबावच आहे आणि त्याचं कारण असं आहे की फार मोठी संख्या आहे, मराठा समाजाची संख्या मोठी.
हम्म. हम्म. हम्म.
आता ते सगळेच आरक्षणाच्या बाजूने आहेत किंवा विरोधात आहेत असं म्हणता येणार नाही, परंतु फार मोठी संख्या आहे मराठा समाजाची.
हम्म. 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 हम्म.
आणि आत्ताच्या वातावरणामध्ये म्हणजे जे आत्ता महाराष्ट्राचं राजकीय वातावरण आहे तर त्याच्यामध्ये अगदी दोन तीन टक्के मतं सुद्धा अगदी राजकीय फेरफार करू शकणार आहेत.
हम्म. हम्म. महत्वाची आहेत. हम्म.
तर त्याच्यामुळे कुणीच कुणाला दुखवायला तयार नाही.
हम्म.
आणि याच्यामध्ये प्रामुख्याने एक झालेले दिसतंय की मनोज जरांगेंची जर सगळी भाषणं आपण पाहिली आणि आता प्रामुख्याने आता लोकसभेच्या नंतरची पाहिली तर मनोज जरांगे भारतीय जनता पक्षाला टार्गेट करतायत.
हम्म. हम्म. हो.
आता वास्तविक हे जे सगळं आंदोलन चाललंय तर त्यांनी एकनाथ शिंदेचंही नाव घ्यायला हवं, कारण राज्याचे प्रमुख ते आहेत, परंतु एकनाथ शिंदेना त्यांनी टार्गेट केलेलं नाही, त्यांनी देवेंद्र फडणवीसांना केले.
हम्म. हो.
अजित पवारांना तर ते अजित पवारांचं नावच घेतलेलं नाही त्यांनी आजपर्यंत.
ते कधीच बोलत नाहीत, नावच घेत नाही. हम्म.
म्हणजे अजित पवार हे महाराष्ट्राचे मोठे नेते आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, तर त्यांचंही नाव घेतलेलं नाही.
हो. हम्म.
तर ह्याचा अर्थ असा वाटतो की कुठेतरी काहीतरी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात वातावरण करायचं आहे का, किंवा ते आपण होऊन त्यांच्याकडून म्हणजे त्यांचे जे त्यांचं जे काही गट फिलिंग असेल की आपल्याला ह्याच्यामुळे अजेंडा असं नाही म्हणता येणार की गट फिलिंग की आपल्याला ह्याच्यामुळे जर आपण भारतीय जनता पक्षाला टार्गेट केलं तर कदाचित लोकसभेत आपल्याला आरक्षण मिळण्याचं काही बिल पास होईल का, असंही त्यांची कदाचित असू शकते.
हम्म. हम्म. अजेंडा आहे. हम्म. हम्म.
आपण काही त्यांना त्याबाबत दोष द्यायला नको, परंतु ते भारतीय जनता पक्षाला टार्गेट करतायत आणि त्याच्यामुळे वातावरण संपूर्ण म्हणजे आता सुद्धा भारतीय जनता पक्षाचे नेते सुद्धा ते सुद्धा धास्तीत आहेत, म्हणजे मनोज जरांगेंच्या विरोधात बोलत नाही.
हम्म. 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 हम्म.
हे आता सध्या महाराष्ट्राचं वातावरण आहे.
ही वस्तुस्थिती आहे. एकूणच मनोज जरांगे यांच्या या आंदोलनाला आज एक वर्ष पूर्ण होते आणि त्यानिमित्तानं या सगळ्या चर्चा करत असताना काही गोष्टी ज्या ठळकपणे जाणवल्या त्या म्हणजे मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या होत्या, ज्या मनोज जरांगेंच्या नेतृत्वाखाली मागण्या मांडल्या गेल्या, त्यातल्या काही मागण्या मान्य झाल्या, मात्र काही मागण्या मान्य होण्याच्या बाबतीत काहीतरी कायदेशीर अडसर कुठेतरी आहे. मात्र सर्व येऊ घातलेल्या निवडणुका आणि सर्व पक्षीयांवरच कुठेतरी ह्या सगळ्याच आंदोलनाचा दबावही बघायला मिळतोय. त्यामुळे कोणी स्पष्टपणे समोर येऊन बोलायलाही तितकं तयार होताना दिसत नाहीये. आणि दुसरी महत्वाची गोष्ट जी अविनाश सरांनी सांगितली की या आंदोलनातून कधी नव्हे ते महाराष्ट्राच्या जे पुरोगामी महाराष्ट्रामध्ये कुठेतरी सामाजिक फाळणी होताना दिसतीये, हे मात्र खरोखरच कुठेतरी दुर्दैवी वाटतंय. या विश्लेषणामध्ये आज इथेच थांबूयात. अधिक विश्लेषणासाठी BAKHARLiveला लाईक करा, शेअर करा, फॉलो जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHAR लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.